फक्त भाषेचा आणि खेळाचा आनंद घ्या. इकडे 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 तिकडे रोडकड नाही, रोडकड नाही, रोडकड नाही, रोडकड नाही, इकडे. नमस्कार मित्रांनो, ही आहे माझी शाळा. परत आलोय जिथं अभ्यास, खेळ, मनोरंजन आणि ध्येय गाठण्याची जिद्द निर्माण केली जाते त्या ठिकाणी आलेलो आहे. ही माझी शाळा, तो वर्ग आणि हा एक वर्ग. ह्या हा रस्ता आहे, इकडे रस्ता आहे. आणि आता पाऊस कमी झाला त्याच्यामुळे मुलांना थोडंसं खेळायला सोडलेलं आहे. दिवसभर झाला पाऊसच पाऊस होता. ही आहे माझी शाळा. आम्हाला ग्राउंड नाही आणि हे इथं फार जवळच मोठा रोड आहे आणि फार मोठे मोठे वाहनं ये जा करतात, म्हणून ज्या ज्या वेळेस मुलांना खेळायला सोडलं त्यावेळेस असं बाजूला येऊन थांबावं लागतं की वाहनाला हळूहळू जा सांगावं लागतं. आनंद बघा, हा लहान मुलांचा आनंद, निरागस खेळणं. हे बघा, आताच म्हणलो ना तुम्हाला, हे बघा किती फार फास्ट वाहनं येतात, असं असे वाहनं येतात, त्याच्यामुळे थोडीशी भीती वाटते कंपाऊंड नसल्यामुळं. हे गेलं इकडं वाहन. अशी ही आमची जिल्हा परिषदची शाळा. फार आनंद येतो. हे बघा, हे असे मोठे मोठे वाहनं जातात आणि मग <laughs> रस्ता पण असा आहे, कारण इथूनच मोठा इकडं डॅम आहे, अस्वली डॅम म्हणून. आणि तो अस्वली डॅमला आता पावसामुळं आहे ना पाणी आलेलं आहे, त्याच्यामुळं फार लोक तिकडे जातात पोहण्यासाठी वगैरे, ते तलाव बघण्यासाठी. आणि मग वाहनांची इथं चांगलीच वर्दळ सुरू राहते. शाळा, ज्या शाळेने आपल्याला घडवलं ती शाळा पहा. तुम्हालाही तुमची शाळा नक्कीच आवडलेली असणार. ज्याला ज्याला आवडली त्यांना आपल्या शाळेची विशेषतः खासियत त्या शाळेमधले तुमची आठवण नक्की मला सांगा. हे बघा, हे बघून तुम्हाला तुमचं बालपण नक्कीच आठवलं असणार, मलाही आठवते. आणि मी यांच्यासोबत ते बालपणाच्या आठवणी ताज्या करण्याचा नक्की ताजा करण्याचा प्रयत्न करतो यांच्यासोबत खेळतो. हे बघा, इकडे आमचे <laughs> टार्झन <laughs> घसरगुंडीवर वर चढले, त्यामुळे यांच्याकडे लक्ष द्यावं लागतं. एखाद्या वेळेस हात वगैरे घसरू शकतो, मग पाहावं लागतं, अरे नको रे तिकडे नको जाऊ, असं नको करू. फार काळजी तेवढीच घ्यावी लागते. ए मी खेळू का? अय गाडी गाडी आली, गाडी आली, थांब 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 थांब, गाडी आली, थांब, ते गाडी जाऊ दे, थांब, जायचं नाही. हे बघा, असा बॉल येते आणि मग मग अशी गाडी मधातून जाते, त्यामुळं <laughs> लक्ष ठेवावंच लागते. हा चल जा.
गेले ते दिवस आता फक्त सर्व सर्वांच्या आठवणी असतील. प्रत्येकजण तीसच्या पार गेलेले असेल, काही शाळा शिकत असतील. असो, ज्यांना जो अनुभव भेटला तो अनुभव नक्की घ्यायचा, शेअर करायचा. जीवन आहे, जीवन जगायचा, आनंदानं जगायचा. आता पाणी उघडलं नाही तर या ग्राउंडवर पण हे सगळे हे जे जमीन दिसेल की नाही, या सगळीकडे पाणीच पाणी राहिलं असतं, आहे की नाही रे? है ना रोशन? सगळीकडे पाणीच पाणी राहिलं असतं, कारण वरून डोंगरावरून, हे जे डोंगर आहे माग, या डोंगरावरून पाणी वाहत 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 पूर्ण आमच्या इथून येते आणि हे या बाजूने असं वाहत तिकडं त्या याच्यानं जाऊन तिकडं नाल्याला जाते. असो, शाळा आहे आमची, शेवटी आमचं या शाळेवर तितकंच प्रेम, जिव्हाळा. आणि इकडे वर्गात चालू आहेत आमचे इंडोर गेम, कॅरम. अरे हे कुठे गेला? अरे बाप, काही माहित नाही त्यांना, त्यांचं त्यांचं चालू आहे. पहिलीचे मुलं आहेत, याला म्हणतात उद्योन्मुख. त्यांची कल्पकता त्यांनीच लावणं. इकडे चालू आहे अंक ए बी सी डी, काढा काढा काढा, सगळं माहित आहे सगळं.
तीन
आता मोज की मग ते किती आहात ते, किती आहा मोज. हे थांब मोजू दे त्याला, हा मोज,
मोठं एक
हा मरत हा
तीन
चार, किती मोज परत,
चार तीन
चार आहे. हा हा,
चार केला.
ए अरे ते काय त्याच्यानं खेळतात का? काही पण करायला का रे?
अरे, त्याला स्क्रॅच पडते, ते फाटून जाते ते सगळं.
कडा ना ते पूर्ण कॅरम खराब होते ते.
ते ते स्ट्रायकर आणून दिले ना तुम्हाला रे, खेळांना स्ट्रायकर होते एकच.
आणि अंक ओळखायचा एक खेळ. ही आहे माझी शाळा. <laughs> ये ड्रन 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 ड्र, अरे नाही नाही नैनिकची गाडी, ड्रन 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 ड्रन, रौनकची गाडी. अरे बाप रे, रौनकची गाडी. मयूर काय झालं? मयूरला काहीतरी झालं, तो काहीतरी सांगतोय. हा मयूर काय झालं बाळा? हा सांग सांग, काय कोण काय केलं रे मयूरला? हा, आणि ह्या गोष्टी होणं आवश्यक आहे. माणूस मेंटली स्ट्रॉंग होतो ज्यावेळेस ग्रुपमध्ये किंवा मैदानावर जातो. म्हणतात ना की शिक्षण हे मैदानावर माणूस तयार जो होतो, माणूस जो घडतो तो मैदानावरच. कारण की मैदानावर वेगवेगळ्या विचारांचे मुलं असतात, मग त्यांच्यासोबत समायोजन कसं करायचं याची जी तयारी होते ती आतापासूनच होते. त्याच्यामुळं लहान मुलाला खेळायला मैदान आवश्यक आहे, त्याला मित्र आवश्यक आहेत. त्याच्यामुळं त्याचा भावनिक, शारीरिक, बौद्धिक, कल्पक सर्व काही जो विकास आहे तो अशा या ग्राउंडमध्ये अशा या मुलांसोबत खेळतानाच होत असतो. कोणाला कसं जज करायचं, कोणाचं कोणाला जर मारलं तर मग रडायचं का, सरला सांगायचं का, त्याला प्रत्युत्तर द्यायचं, ह्या गोष्टी जे काय असते, हे जे काय याला बौद्धिक विकास म्हणतात, हे आता हळूहळू अवस्था पुढं पुढं जात असते. त्या गोष्टी मैदानावर होत असतात. बाकी आपण संस्कार आपण शिकवत असतो. हा बाळा काय रे दुकानात आपण सांगणं आणि जे स्वयंप्रेरणा होणं यात फार मोठा फरक असतो. आता हे जे काय घडतं ते सगळं स्वयंप्रेरणा होते. तर त्यांच्यामध्ये जी कल्पक वृत्ती आहे ती वाढते की या ठिकाणी असं करायला पाहिजे, त्या ठिकाणी तसं करायला, हे सर्व आपल्याला माहीत आहे. म्हणून मैदान खेळणे आवश्यक आहे.